नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. दुसरीकडं जयंतराव काल विधानसभेमध्ये भडकले होते, संतापले होते. 18 वर्षात असं कार्यप्रणाली मी पाहिली नाही, 38 वर्षात असं त्यांनी म्हटलेलं होतं. पण आता पाहत आहोत की आपण जयंतरावांचा उत्तराधिकारी ठरलेला आहे. शरद पवारांनी बालेकिल्ला पुन्हा सहर करण्यासाठी साताऱ्याच्या शिंदेनाच का निवडलं हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. श्रीकांत शिंदे यांनी उत्तराधिकारी म्हणून शरद पवारांनी निवडलेला आहे. जयंतराव पाटलांनी हा पक्ष कशा पद्धतीने सांभाळला, त्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका कशा झाल्या, लोकसभेमध्ये 80% स्ट्राईक रेट राहिलेला आहे. 10पैकी 8 जागा जयंतरावांच्या नेतृत्वाखाली निवडून आणलेल्या आहेत. त्यासोबत विधानसभेच्या निवडणुकांमध्ये काय झालं आणि मग महाराष्ट्राच्या ह्या सगळ्या राजकारणामध्ये हा पक्षात मोठी फूट पडली आणि अजितदादाचा गट, अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस तिकडं महायुतीमध्ये गेली आणि आपण पाहतो तिथे उपमुख्यमंत्री झाले. पुन्हा या पक्षाचं राष्ट्रीय पक्ष चिन्ह सुद्धा जयंतराव पाटलांच्याच काळामध्ये गेलेलं आहे. पण त्यांनी ज्या कसोटीने हा पक्ष सांभाळला तेही आपल्याला नाकारता येत नाही. पण शरद पवारांवरची निष्ठा जयंतरावांची काही कमी नव्हती, पण आताही त्यांनी तसाच निष्ठावान माणूस उत्तराधिकारी म्हणून नियुक्त केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर हे नेमकं काय आहे आणि मग हे निवडताना त्यांनी उत्तराधिकारी साताऱ्याच्याच शिंदेची का निवड केली हेही आपल्याला पाहावं लागेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे सगळं जे काही चालू आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ मित्र हो या चॅनलवर नवीन या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पवारांनी पक्षाची महाराष्ट्राची धुरा पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रातील विशेषतः एकेकाळच्या बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यातील शशिकांत शिंदे यांच्याकडेच का सोपवले हा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि म्हणून मग आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या प्रदेश अध्यक्षपदाचा जयंतराव पाटील हे 15 जुलै रोजीच्या पक्षाच्या बैठकीत राजीनामा देणार असून प्रदेश अध्यक्षपदासाठी विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे यांचे नाव निश्चित झाल्याची माहिती आलेली आहे. पक्षफुटीनंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या पाठीशी अनेक नेते खंबीरपणे उभे राहिले होते. त्यात नागपूरचे अनिल देशमुख होते, मराठवाड्यातील जालन्याचे राजेश टोपे हे होते, ठाण्यातील जितेंद्र आव्हाड हेही ठामपणे शरद पवारांच्या पाठीशी उभे होते. या निष्ठावंतांनी अनेक त्रासानंतरही पवारांची साथ सोडली नाही. पण शरद पवारांनी पक्षाची महाराष्ट्राची धुरा पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्र विशेषतः एकेकाळचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यातील शशिकांत शिंदे यांच्याकडेच का सोपवली असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र साताऱ्याकडेच प्रदेशाध्यक्षपद देण्याचा निर्णय घेऊन पवारांनी पुन्हा एकदा मोठी राजकीय खेळी खेळल्याची चर्चा रंगलेली आहे. मित्र हो, शरद पवार हे महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून ओळखले जातात, त्यामुळे ते अशा पद्धतीची खेळी करत असतात. नवी मुंबई बाजार समितीत सचिव म्हणून काम करणारे शशिकांत शिंदे यांना छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणलं. माथाडी कामगारांमध्ये शशिकांत शिंदे यांची आजही मोठी क्रेज आहे. पवारांनी त्यांच्यातील स्पार्क ओळखून त्यांना साताऱ्यामध्ये आणलं. त्यांना 1999मध्ये जावळीतून राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट देण्यात आलेलं होतं. त्यानंतर शालिनीताई पाटील यांनी पक्षाच्या विरोधात भूमिका घेतल्यानंतर शिंदे यांना कोरेगावमध्ये आणण्यात आला. तिथून शिंदे यांनी मागे वळून पाहिलेलं नाही. त्याला शरद पवारांवरील निष्ठा महत्त्वाची ठरलेली आहे. 2011च्या पोटनिवडणुकीत शिंदे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका निभावलेली आहे, हेही आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून शिंदेंवर शरद पवारांची एक वेगळी दृष्टी राहिलेली आहे, निष्ठावंत म्हणून. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा बालेकिल्लाही मानला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सातारा जिल्ह्याने पवारांना खंबीर साथ दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या निर्मितीनंतर झालेल्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत सातारा जिल्ह्यातून पक्षाचे दोन खासदार निवडून आले होते. श्रीनिवास पाटील आणि लक्ष्मणराव पाटील हे दोघे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार निवडून आले होते. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव करून श्रीनिवास पाटील हे निवडून आले होते. त्यामुळे सातारा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. या सातारा जिल्ह्यातील फलटण, कोरेगाव, सातारा, वाई, कराड, पाटण या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आले होते. विलासराव पाटील उडाळकर आणि त्यानंतरच्या काळात शंभूराजे देसाई वगळता सातारा जिल्ह्यातील सर्वच्या सर्व जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडून यायच्या. मात्र मागील विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या हाती एकही जागा लागलेली नाही. त्यामुळं पक्षाचा ढासळलेला बुरुज पुन्हा सावरण्यासाठी शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांच्यावर पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली आहे, असंही बोलले जाते आहे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला यश मिळालं नसलं तरी लोकसभा निवडणुकीमध्ये या शशिकांत शिंदे यांनी खासदार उदयनराजे भोसले यांना जेरीस आणलेलं होतं. त्या निवडणुकीत तुतारी आणि ट्रॅम्पेट चिन्हातील साधर्म्यामुळं शिंदे यांचा पराभव झालेला आहे. अन्यथा शिंदे यांनी बाजी मारलीच होती. त्यामुळं बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी शिंदेच्या खांद्यावर पक्षाची धुरा सोपविण्याचा निर्णय घेतला असल्याची शक्यता आहे.
शशिकांत शिंदे हे कोरेगाव मतदारसंघातून शालिनीताई पाटील यांचा पराभव करून निवडून आले होते. याशिवाय माथाडी कामगारांचे नेते अशी त्यांची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे. सातारा जिल्ह्यातील दोन्हीही राज्यांना भिडण्याची ताकद केवळ शशिकांत शिंदे यांच्यातच असून जिल्ह्यात राष्ट्रवादीचं पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी शशिकांत शिंदे यांच्यासारखा लढवय्या नेत्याच्या हाती पक्षाची धुरा आली हे एका अर्थाने योग्य निर्णय मानला जात आहे. मात्र कसोटीला उतरण्याची जबाबदारी शिंदे यांच्यावर असणार आहे. पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजकारणाचा गाभा मानला जातो. याच भागातून एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसला आतापर्यंत बळ मिळत गेलेलं आहे. या दृष्टिकोनातूनच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या भागाशी कनेक्ट असणारा नेता म्हणून शशिकांत शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. जयंत पाटील प्रदेशाध्यक्षपद असतानाही शिंदे यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी सोपवण्यात आलेली होती. त्यांनी पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्याचा दौरा करून पक्ष संघटनेचा आढावा घेतलेला होता. त्यामुळे साताऱ्यासह पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला सिद्ध करण्याचे कडवे आव्हान शशिकांत शिंदे यांच्यापुढे असणार आहे. विधानसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातून 4 तर सांगलीतून जयंत पाटील, पुणे शहरातील वडगाव शेरीचे बापू पठारे वगळता सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार नाही. त्यामुळं पडझड झालेल्या पश्चिम महाराष्ट्राची डागडुजी करण्याचे मोठे चॅलेंज शशिकांत शिंदे यांच्यापुढं असणार आहे. ठाण्याचे जितेंद्र आव्हाड, जालन्याचे राजेश टोपे, अनिल देशमुख नागपूरचे आदी मोठे नेतेही पवारांच्या सोबत आहेत. यातील राजेश टोपे आणि अनिल देशमुख यांचा पराभव झाला असला तरीही ते नेते आपल्या भागात आपली ताकद राखून आहेत. पण पवारांनी प्रदेश अध्यक्ष पदासाठी पुन्हा एकदा पश्चिम महाराष्ट्रालाच संधी दिलेली आहे. आता बालेकिल्ला पुन्हा मजबूत करण्याची जबाबदारी शशिकांत शिंदे यांच्या खांद्यावर असणार आहे. धडाकेबाज नेतृत्वशैली, कोणालाही भिडण्याची ताकद, पवारांवरील निष्ठा, माथाडी कामगारांमधील ताकद शशिकांत शिंदे यांच्यासाठी जमेच्या बाजू ठरतात. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्याकडून ऑफर असतानाही केवळ शरद पवारांवरील प्रेमापोटी शशिकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडली नाही. त्यामुळंच शशिकांत शिंदे यांच्या खांद्यावर पवारांनी पक्षाची धुरा सोपविल्याचं मानले जाते आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.